प्रतिपंचद्रलेखे वमर्दिनी वंदिता शासुरोशेषा मुद्रा भद्राय राजके. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सन, दरबारी पुसली बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिचा अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हे मरबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं घोड जळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे बघाय? आता शिवबाचं काय करणार? इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the size of Afzal Khan army? Yes, and the lion this mountain is dead. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य लय अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लढणं अवघड आहे. आपण काही दिवसासाठी कुठतरी आजल्या स्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचवणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा. मासाहेब, आपला पुत्र मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी ठेवा लावलाच पाहिजे. अशा वाघिणीचा तो छावा, तथास्तु. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला आणि दिवस ठरला. ठरल्याप्रमाणे खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. या जीवा काय म्हणतोय खान महाराज? खानाला तर खात्री पडली की आपण घाबरला. छान, आम्हाला यायचं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा, म्हणा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी. मग भेट महाराजांनी भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अनशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंटा त्याच्या संगतीला, सय्यद बंटा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला. तुम्ही त्याच्या भेटीस तुम्ही चला जीवा आमच्या बरोबर, पंतांनाही बरोबर घ्या. शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसं? आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गारी, रजी रहा जिरा रजी जी जी जिरहा जिरा रजी जी जी जिरहा जिरा रजी जी जी जी. राज खाना राजाला पाहून खान राज खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टारीचा वारा त्यानं केला, कट्टारीचा वारा त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार चुका गेला, खान येडबडला. इतक्यात मारा लागला, पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. तर वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा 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 फाडलं पोटाला. आणि खानाचा कोथळा बाहेर आला, जिरहा जिर जी जी जी, बाहेर आला, जिरहा जिर जी जी, जिरहा जिर जी जी जी. धन्यवाद.